महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या अस्तित्वासाठी लढणाऱ्या शिवरायांची गोष्ट म्हणजे पुन्हा शिवाजीराजे भोसले. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचा गंभीर विषय आणि त्यांच्या हालाखीची परिस्थिती मांडणारा तसेच या संकटातून सुटकेचा मार्ग शोधणारा पुन्हा शिवाजीराजे भोसले हा चित्रपट सध्या चर्चेत आहे. मी झी स्टुडिओजची प्रस्तुती आणि महेश मांजरेकर यांचं लेखन व दिग्दर्शन असलेला हा चित्रपट येत्या 31 ऑक्टोबरला प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. नाशिकमध्ये आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना दिग्दर्शक महेश मांजरेकर म्हणाले, शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचा विषय मला अनेक वर्षांपासून अस्वस्थ करत होता. या प्रश्नावर समाजात जागृती निर्माण व्हावी म्हणून हा चित्रपट बनवला. ही कथा कोणत्याही राजकारणाला धरून नाही, तर सर्वसामान्य जनतेसाठी आहे. या चित्रपटात छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका साकारली आहे नाशिकचेच अभिनेते सिद्धार्थ बोडके यांनी. ते म्हणाले, महाराजांची भूमिका साकारणं म्हणजे मोठी जबाबदारी. या चित्रपटातील शिवराय हे इतिहासातील नाहीत, तर आजच्या शेतकऱ्यांच्या वेदना पाहून संतापलेले शिवराय आहेत. चित्रपटात त्रिशा ठोसर, भार्गव जगताप, विक्रम गायकवाड, शशांक झेंडे, मंगेश देसाई, पृथ्वी प्रताप, नित्यश्री ज्ञानलक्ष्मी आणि सयाजी शिंदे यांसारखे दिग्गज कलाकार झळकणार आहेत. राहुल पुराणिक आणि राहुल सुगंध यांनी निर्मित केलेल्या या चित्रपटातून समाजात परिवर्तनाचा संदेश देण्याचा प्रयत्न केला आहे. पुन्हा शिवाजीराजे भोसले 31 ऑक्टोबरपासून संपूर्ण महाराष्ट्रात.
बोला सर.
नमस्कार. पुन्हा शिवाजीराजे भोसले हा सिनेमा 31 ऑक्टोबरला महाराष्ट्रभर रिलीज होतोय. नाशिकच्या सगळ्या जनतेला माझं आव्हान आहे की ते त्यांनी कायमच दर्जेदार सिनेमांना प्रोत्साहन दिलेलं आहे. या सिनेमाला तुम्ही द्याल अशी अपेक्षा आहे, कारण हा सिनेमा एक खूप संवेदनाशील विषय घेऊन आलेला आहे. शेतकरी आत्महत्या त्याचा बेस आहे. टिपिकल हिरो हिरोईन, गाणी, नाच हे या सिनेमात नाही आहे, पण तरी तुम्हाला 2.5 तास खुर्चीला खिळवून ठेवू शकतो इतकी ताकद आहे या सिनेमात. आणि तुम्ही थिएटरमधून बाहेर जाताना थोडंसं तरी एक, कारण तुम्ही संवेदनशील आहात, म्हणजे मला वाटतं मराठी माणूस हा कायमच संवेदनशील आहे आणि तो त्यातनं काहीतरी तो जो आपला शेतकरी आहे, जो आपल्या ताटात जेवण वाढतो, त्याला त्याला आपण काही नाही, फुल नाही फुलाची पाकळी, मग छोटीशी मदत केली ना तर शेतकरी आत्महत्या आपण थांबवू शकतो. आणि आपल्यात ती ताकद आहे. म्हणजे मराठी, माझ्या महाराष्ट्राच्या प्रत्येक रहिवाशामध्ये, जनतेमध्ये ती ताकद आहे की आपण ठरवलं तर काही करू शकतो. आपण सगळ्यांनी एकत्र येऊ, फक्त शेतकरी आत्महत्या थांबवा.